जीएसटीचा हजार कोटीचा टप्पा पार, जीएसटीमध्ये सोळा टक्क्यांनी वाढ. SANGLI जिल्ह्याच्या जीएसटी संकलनात सलग तिसऱ्या वर्षी एक हजार चौऱ्याऐंशी कोटीचा टप्पा पार पडला आहे. यंदा आर्थिक वर्षाच्या नऊ महिन्यातच एक हजार चौऱ्याऐंशी कोटी जीएसटी संकलन झाले आहे. गतवर्षीपेक्षा सोळा टक्क्यांनी जास्त महसूल गोळा झाला आहे. टक्केवारीनुसार राज्याच्या तुलनेत जिल्ह्याचे संकलन जास्त आहे. कोरोनानंतर गेली तीन वर्ष जिल्ह्याचा जीएसटी महसूल सतत वाढत आहे. दोन हजार बावीस ते दोन हजार तेवीसपासून दरवर्षी हा महसूल एक हजार कोटीच्या घरात गेला आहे. यंदा तर आर्थिक वर्षाच्या नऊ महिन्यात जीएसटी म्हणजे डिसेंबर दोन हजार चोवीस अखेरपर्यंत संकलन एक हजार चौऱ्याऐंशी कोटी झाले आहे. गतवर्षीच्या तुलनेत सोळा टक्क्यांनी जास्त दर्शवत आहे आणि जिल्ह्यात एकतीस हजार आठशे पंच्याण्णव करदाते आहेत. त्यांचेही या महसूल वाढीत योगदान आहे. करचोरी विरोधी, विशेषतः बनावट देयक देणाऱ्यांवर करण्यात येत असलेली नियमित कारवाई आणि बनावट नोंदणीधारकांची शोधमोहीम यामुळे जीएसटी संकलनात वाढ झाल्याचं दिसून येत आहे. Bureau report, S B N Marathi, Sangli.